आणि आता एक मोठी बातमी आहे चॅम्पियन्स ट्रॉफीमधून. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये अखेर भारतानं पाकिस्तानचा धुव्वा उडवलाय. सहा गडी राखून दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान भारतानं पूर्ण केलं आणि विजय मिळवला. विराट कोहलीनं दमदार शतकी खेळी केली. चॅम्पियन्स ट्रॉफीमधून अखेर पाकिस्तानला बाहेरचा रस्ता भारतानंच दाखवलाय. दोनशे एक बेचाळीस रन्सचं आव्हान पाकिस्ताननं भारतासमोर ठेवलं होतं आणि यात विराट कोहली आणि श्रेयस अय्यर यांची भागीदारी महत्त्वाची ठरली. भारतानं पाकचा धुव्वा उडवताच भारतात जल्लोष व्यक्त केला जातो आहे. अनेक ठिकाणी फटाके फोडून भारताच्या विजयाचा आनंद साजरा केला जातो आहे. विराट कोहलीनं दमदार शतकी खेळी केली. भारताला जेव्हा दोन रनची गरज होती तेव्हाच कोहलीनं चौकार लगावत त्याची सेंचुरी देखील पूर्ण केली. सहा गडी राखून दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान भारतानं पूर्ण केलेलं आहे आणि चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाकिस्तानचा धुव्वा उडवलेला आहे. पाकिस्तानवर मात मिळवली आणि दोन हजार सतराचा बदला भारतानं घेतला अशी भावना चाहत्यांमधून व्यक्त होतीये. इतकंच नाही तर या पराभवानंतर पाकिस्तान चॅम्पियन्स ट्रॉफीमधून बाहेरही झालेला आहे, कारण पहिल्या सामन्यात न्यूझीलंड विरुद्ध पाकिस्तानला त्यांच्याच मायदेशात पराभव पत्करावा लागला होता आणि आता दुबईमध्ये भारताबरोबर खेळताना सुद्धा त्यांचा हा दुसरा विजय सामन्यातला झालेला आहे. दरम्यान भारतामध्ये राज्यामध्ये कसा जल्लोष सुरू आहे या सामन्यानंतर पाहूया. नाशिकमध्ये आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे आहे आणि कोल्हापूरमधून आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आपल्याबरोबर उपस्थित आहेत. सुरुवातीला जाऊया नाशिकमध्ये. किशोर, कसं वातावरण आहे?
हॅलो हेमाली,
हा किशोर.
माझा आवाज येतोय हेमाली?
होय होय.
हो, इथे आपण बघू शकतो नुकताच भारत जिंकल्यानंतर नाशिक पंचवटीमध्ये मोठा उत्साह सुरू आहे आणि जो आनंद वर्ल्ड कप जिंकण्याचा असतो तो आनंद या ठिकाणी बघू शकतो आपण. हातात तिरंगा घेऊन हा डान्स केला जातो आहे आणि
नक्की इतका चाहत्यांचा आवाज आहे की किशोर यांचा आवाजही आमच्यापर्यंत येत नाहीये. कोल्हापूरमध्ये काय सध्या होत आहे आपण पाहू शकतो या दृश्यांमधून, तिथली नेमकी स्थिती पाहूया.
हेमाली, इथे खूप मोठा एन्जॉय चालू आहे.
विशाल, काय नेमकं घडतंय कोल्हापूरमध्ये?
कोल्हापूरमध्ये मॅच जिंकल्यानंतर हा जो जल्लोष आहे तो जल्लोष कुठेतरी पाहायला मिळतोय. कोल्हापुरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी तरुणांनी मोठी दृश्य जे आहे ते आपण पाहतोय. फटाक्यांचा जो जल्लोष आहे तो सध्या सुरू आहे. तिरंगा घेत हातामध्ये लहान लहान मुलं जे आहेत ती छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आता इथं जल्लोषाचं जे वातावरण आहे पाहायला मिळतं.
या पाकिस्तानच्या या विजयानंतर हा जल्लोष जल्लोष होतोय. आपण पाहतोय फटाके फोडून हा विजयोत्सव जो आहे तो साजरा करत असल्याचं.
तर नागपूरमध्ये देखील चाहत्यांनी जल्लोष सुरू केलेला आहे. आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडून जाणून घेऊया तिथे नेमकं काय होतं आहे. प्रवीण, नागपूरकरांचा जल्लोष कसा आहे? प्रवीण, भारतानं पाकिस्तानचा धुव्वा उडवल्यानंतर विशेषतः चॅम्पियन्स ट्रॉफी सारख्या महत्त्वाच्या स्पर्धेत भारतानं पाकिस्तानचा धुव्वा उडवल्यानंतर देशासह राज्यातही एक जल्लोष सुरू झालेला आहे. सामना पाहताना रस्त्यांवर शुकशुकाट होता, मात्र आता सामना संपल्यानंतर सारेच क्रिकेट चाहते एकत्र जमलेले आहेत आणि सगळेजण त्यांचा जल्लोष साजरा करतात.
आनंददायी व उत्साहीदायक आहे. आणि ज्या प्रकारे विराटने जी बॅटिंग केलेली आहे, जोरदार जोरदारपणे.
Hello hello.
Champions ट्रॉफीमधून अखेर पाकिस्तानला बाहेरचा रस्ता दाखवला आहे तो भारतानं. भारतानं पाकिस्तानचा पराभव केलेला आहे. दोनशे बेचाळीस धावांचं आव्हान भारतानं पूर्ण केलेलं आहे आणि हे आव्हान पूर्ण करण्यामध्ये विराट कोहलीच्या शतकी खेळीचा मोठा वाटा राहिलेला आहे. विराट कोहली आणि श्रेयस अय्यर यांची भक्कम भागीदारी या विजयात महत्त्वाची ठरली. पाकिस्ताननं पहिल्यांदा फलंदाजी करताना भारतासमोर दोनशे एक्केचाळीस दोनशे बेचाळीस रन्सचं आव्हान ठेवलं होतं. भारत पाकिस्तानी फलंदाजांना भारतीय गोलंदाजांपुढे फार काळ टिकता आलं नाही.
पाकिस्तान को धूल चटा दिया है भारत ने हर किसी क्षेत्र में, इसलिए हम सभी बहुत खुश हैं आज.
मेरा नाम संदीप डेडा है. आज पाकिस्तान पे बहुत बड़ी जीत है और हम पाकिस्तान को बताना चाहते हैं कि खेल का मैदान हो, सरहद का मैदान हो, बाप बाप ही रहेगा, बेटा बेटा ही रहेगा. और जिस तरीके से हम हर बार मैच जीतते हैं और उसी तरीके से हम आपको बॉर्डर पे भी जवाब दे सकते हैं और खेल के मैदान में भी दे सकते हैं. हम हर तरीके से सक्षम हैं. भारत माता की जय.
दिनेश बघेल.
जी बिल्कुल, ये सेलिब्रेट जो है पाकिस्तान को हारने के लिए है और भारत ने जो है अपना हमेशा भारत से जो है पाकिस्तान हारा है, आज भी हारा है. कभी भी प्रयास जो करते रहे को पाकिस्तान नहीं हार पाएगी. ये जीत जो है पूरे भारतवासियों के लिए है और बहुत ही खुशी का विषय है. हर्षोल्लास का पूरे देश में माहौल है, आज उसी का हम जो है जश्न मना रहे हैं.